जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बहिर्जी नाईक हे कोण होते हे जाणून घेतलं आणि बहिर्जी नायकांची भेट छत्रपती शिवाजी महाराजांना कुठे झाली हे जाणून घेतलं. तर मित्रांनो, आपण तानाजी मालुसरे यांची भेट छत्रपती शिवाजी महाराजांना कुठे झाली आणि बहिर्जी नाईक यांची भेट छत्रपती शिवाजी महाराजांना कुठे झाली, या दोन वीरांचा आपण सविस्तर विचार केला आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून परत दुसऱ्या दोन वीरांचा छत्रपती शिवाजी महाराजांना भेट कुठे झाली हे जाणून घेऊया. कारण माझ्या छत्रपती शिवाजीराजे असे एकमेव राजे आहेत, यांनी कोणता जलदुर्ग नाही बांधला, तर यांनी नरदुर्ग तयार केले. अरे, असे नरदुर्ग तयार केले की एक किल्ला नाही, हजार किल्ल्याच्या बरोबर माझा एक मावळा होता. अरे, तुम्हाला एक प्रसंग सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अरे, रामसेज किल्ल्यावर किल्लेदार होता रामाजी पांगेरा आणि या रामाजी पांगेरा रामसेजवर किल्लेदार असताना हे दिलेर खान पठाण हा 30,000ची फौज घेऊन आला. किती? 30,000ची फौज घेऊन आला. आणि रामसेज या किल्ल्यावर फक्त 600 मराठे होते आणि 600 मराठे होते आणि या 600 मराठ्यांनी हा दिलेर खान पठाण 30,000ची फौज घेऊन येताना पाहिलं आणि त्याच वेळी कडाडला रामाजी पांगेरा आणि आपल्या 600 मावळ्यांच्या समोर उभा राहिला आणि कडाडला, "कोण तयार, कोण तयार? अरे, लढेल त्याला सोन्याचं कड आणि पळेल त्याला चोळी बांगडी. अरे, जे जातीचे असतील ते थांबतील आणि जे जातीचे नसतील ते चालते होतील." आणि कडाडला रामाजी पांगेरा, आपल्या अंगावरची कपडे टरा टरा फाडून टाकली आणि या 30,000 फौजे पुढं हा रामाजी पांगेरा उभा राहिला. त्याच्या मागोमाग 600 मावळेही उभा राहिले आणि माझा रामाजी पांगेरा अशा रागाने डोळे लाल झाले आणि कडाडला, दिलेर खान. आणि दिलेर खानावर चालून गेला आणि दिलेर खानाची 30,000ची फौज, अरे 30,000ची फौज असून सुद्धा दिलेर खानाला पराभव पत्करावा लागला. कारण याचं कारण की माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या मावळ्यांना शिकवलं होतं, अरे किती आहेत हे महत्वाचं नाही, किती आहेत हे महत्वाचं नाही, कोण आहेत हे महत्वाचं आहे. कारण माझे छत्रपती शिवाजीराजे सांगायचे, अरे शत्रूचा जर पराभव करायचा असेल, शत्रूचा जर पराभव करायचा असेल तर अगोदर त्याच्या मनात त्याचा पराभव करायचा आणि एकदा जर का त्याच्या मनात त्याचा पराभव झाला तर युद्धात पराभव व्हायला उशीर लागत नाही. अरे माझे छत्रपती शिवाजीराजे अरे असेच एका यात्रेतून चालत होते. गावची जत्रा होती आणि या जत्रेतून चालत होते. अरे त्याच वेळी त्यांना एक दिसलं, एक 14-15 वर्षाचं पोरग. अरे नागिन सळसळावी अशी नुसती सळसळत होतं. अरे हातातला दानपट्टा विजेसारखं फिरवत होतं. अरे त्याचा तो वेग बघला, त्याचं ते असं प्रेम बघितलं आणि राजा ना वाटलं, हा अरे हा आपल्याकडे हवा. जत्रा थांबली आणि राजे त्या 13-14 वर्षाच्या मुलाकडे गेले आणि त्याला विचारलं, नाव काय ना तुझं? तसं ते पोर म्हणलं, जिवा महालाजी. येतोस आमच्याकडं? काय करावं लागेल जी? काय नाही, जसा तू इथं दानपट्टा फिरवतोस तसाच आमच्याकडे येऊन फिरवायचा बस. तो म्हणला, येतो की जी. त्याचं नाव होतं जिवा महाला. असा एक एक नरदुर्ग माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना लाभला. अरे हा जिवा महाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जीव वाचवला जीवा महालाने. अरे जेव्हा अफजल खानाची भेट होती, अरे तेव्हा सामोरं कोण गेलं? या सय्यद बंडाच्या वारानं छत्रपती शिवाजी महाराज मस्तक उडायचं, तर माझ्या जीवाच्या वारानं या सय्यद बंदाचा हात वरच्या वरच उडवला. अरे त्यामुळे इतीहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अरे प्रत्येक प्रसंगामध्ये माझा मावळा दिसून येतोय तुम्हाला. आणि आजच्या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला जीवा महालेंची भेट कुठे झाली हे सांगितलं आणि नंतर नंतर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जिवाजी महाले हे कोण होते, जिवाजी महाले हे एक न्हावी समाजाचे होते. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराज हे 18 पगड जातींना, 18 पगड जातींना एक करून हे स्वराज्य उभा केलंय, 18 पगड जातींना. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक मावळ्यामध्ये माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम केलंय. अरे त्यामुळे प्रत्येक मावळा माझ्या राजांसाठी अरे एका एका पायावर मरायला तयार राहत होता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या एका नररत्नाची माहिती घेणार आहोत. तरी मी इथे व्हिडिओ स्टॉप करतो. जय शिवराय मित्रांनो.